नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. उद्यापासून नवीन इंग्रजी वर्ष सुरू होतंय आणि माझ्या वतीनं आपल्या सर्वांना ह्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखसमाधानाचं, चांगल्या आरोग्याचं आणि शेअर मार्केटमधील भरपूर फायद्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मात्र या व्हिडिओला सुरुवात करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केट मराठीचे FreeCourses, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. हे ॲप जर तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पिन कमेंट आहे त्यामध्ये पहिलीच कमेंट असते त्यामध्ये दिलेलं आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज गॅप अप ओपन थोडंसं बघायला मिळालं, कारण काल जे क्लोजिंग आलं होतं ते पंचवीस हजार नऊशे एकोणचाळीसच्या दरम्यान आलं होतं. आज गॅप अप ओपन बघायला मिळालं. ओपन झाल्यावर पंचवीस हजार नऊशे ऐंशीची ही जी लेवल आहे, मेक ऑर ब्रेक लेवल आहे, ती लगेचच ब्रेक केली आणि त्यानंतर आपल्याला एकदा सेलिंग देखील बघायला मिळालं. आता काल आज काय होऊ शकतं याचं Astro विश्लेषण जे मी केलेलं होतं ते मी तुम्हाला थोडक्यात ऐकवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं किती परफेक्ट पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करू शकतो. आता सांगताना काय असतं की मी तुम्हाला दोन्ही संक-, अ, त्याच्यामधल्या कन्सेप्ट सांगत असतो, पण आपल्याला काय करूया, नक्की काय झालं आज आणि त्याच प्रकारे आपण काल काय विश्लेषण केलं होतं हे मी तुम्हाला आधी थोडक्यात दाखवतो. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, थोडंसं इथे येऊया आणि मी तुम्हाला इथे कालचा व्हिडिओ दाखवतो. इथे तुम्ही चेक करू शकता इंडेक्सचं Astro विश्लेषण एकतीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्यासाठी काल केलेला हा व्हिडिओ होता. एपिसोड नंबर नऊशे पंचेचाळीस आहे. तुम्ही यूट्यूबवर जाऊन आपल्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. मी मुद्दाम डिटेल दाखवलं आणि आता हा फुल स्क्रीन करतोय. इथून पुढे येणारा जो आवाज आहे तो माझा कालच्या व्हिडिओमधला आहे, हे लक्षात घ्या. मी आता हा व्हिडिओ स्टार्ट करतोय. समजा इथून वर जायला लागलं, ज्याची शक्यता आता थोडीशी जास्त आहे, तर इथून वर जायला लागलं तर काय होईल, मग आपल्याला हा एरिया जो आहे हा रेझिस्टन्स एरिया म्हणून काम करेल. आणि अशा वेळेला काय होईल, इथून वर गेल्यानंतर ह्या एरियात कुठेतरी म्हणजे इथून असेल किंवा इथून असेल, अशा प्रकारे आपल्याला काय होईल, एकदा सेलिंग आलेलं बघायला मिळेल. तर अशा प्रकारचं इथे सेलिंग येऊ शकतं, मात्र हे सेलिंग खूप मोठं येणार नाही. आणि त्यानंतर काय होईल, ते जे काही सेलिंग येईल, समजा आपण असं समजूया की परत ह्या लेवलपर्यंतच आलं आणि त्यानंतर एक मोठी मुवमेंट होईल, अशा प्रकारचं आता आपल्याला चित्र. ओके, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की पंचवीस हजार नऊशे ऐंशीच्या जर वर टिकलं तर काय होऊ शकतं, त्याच्या वर गेल्यानंतर प-, आपल्याला इथे सव्वीस हजार पाचची लेवल आहे, सव्वीस हजार चाळीसची लेवल आहे, ह्या एरियामध्ये एक रेझिस्टन्स घेतला. कालचा व्हिडिओ मुद्दाम डिटेलमध्ये जाऊन पुन्हा एकदा बघा, तुम्हाला हे सर्व व्यवस्थित सांगितलेलं लक्षात येईल. तर ह्या एरियामध्ये जाऊन एकदा रिव्हर्सल होऊ शकतं, एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, ते साधारणपणे ह्या एरियाच्या आसपास येऊ शकतं, ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं आणि इथून पुढे मग एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. अशा प्रकारे मी काल विश्लेषण केलेलं होतं आणि हे सर्व विश्लेषण जे असतं हे आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं करतो. तुमच्या आता लक्षात आलं असेल की कशा प्रकारे ह्या विश्लेषणाचा आपल्याला आज उपयोग झाला. अशाच्या अशाच प्रकारची मुवमेंट आपल्याला आज बघायला मिळाली. तुम्ही इथे बघू शकता की इथून वर गेल्यानंतर ह्या एरियातच आलं सव्वीस हजार पाच पंच सव्वीस हजार चाळीस, एकदा प्रॉफिट बुकिंग आलं, प्रॉफिट बुकिंग ह्या एरियाच्या जवळपासच आलं ह्या लेवलच्या, आणि त्यानंतर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळाली. आता होतं कसं की मी तुम्हाला हे सर्व सांगितलं, ह्यानुसार तुम्हाला दिसलं पण की असं झालं आणि इथे खाली आलं, इथून वर चाललं, पण आपल्याला ॲक्युरेट जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला काय करू शकता, एक तर तुम्ही आपल्या आत्मा कोर्सला जॉईन करू शकता किंवा आपलं जे चॅनल मेंबरशिप आहे जॉईन बटनला क्लिक करून ती मेंबरशिप घेऊ शकता. मी तुम्हाला इथे दाखवतो की मेंबर्सना मी तुम काय काय इन्फॉर्मेशन कधी कधी शेअर केली होती. तुम्ही जर इथे बघितलं तर मी तुम्हाला आता आपला मेंबर्सचा झोन दाखवतोय. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आज सकाळी मार्केट ओपन झाल्यावर मी सांगितलं होतं. आता हे बघा, गोल्ड आणि प्लॅटिनम मेंबरसाठी जी अपडेट आहे ह्याच्यामध्ये निफ्टी फिफ्टीमध्ये डब्ल्यू पॅटर्न बनवून आता ब्रेकआउट आला आहे सव्वीस हजार पाच ते सव्वीस हजार चाळीस. मी हे काढून टाकतो, क्लिअर दिसेल बघा. सव्वीस हजार पाच ते सव्वीस हजार चाळीस या रेंजच्या जवळपास एक छोटे प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, मात्र त्यानंतर देखील पुन्हा तेजी होऊ शकते. म्हणजे ओपन झाल्या झाल्याच सांगितलं होतं की सव्वीस हजार पाच सव्वीस हजार चाळीसच्या दरम्यान जाऊन एक छोटं सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर पुन्हा एक मोठी तेजी होऊ शकते. हे मार्केट ओपन झाल्या झाल्या म्हणजे आता मी रेकॉर्ड करतोय दहा तासापूर्वी, जे सदस्य आहेत त्यांना लक्षात आलं असेल की ह्या पद्धतीचं अपडेट मी दिलेलं होतं. त्यानंतर पुढचं अपडेट तुम्ही बघू शकता की जसं सांगितलंय त्यानंतर थोड्या वेळानं निफ्टी फिफ्टीमध्ये सांगितल्याप्रमाणे दिलेल्या रेंजमध्ये प्रॉफिट बुकिंग आलंय, म्हणजे सव्वीस हजार पाच ते सव्वीस हजार चाळीस मध्ये प्रॉफिट बुकिंग आलंय. खाली येताना पंचवीस हजार नऊशे पंचावन्न ते पंचवीस हजार नऊशे सत्तर ह्या रेंजमध्ये सपोर्ट घेऊन पुन्हा एकदा बाउन्स येऊ शकतो असं मी सांगितलं होतं. आपण चेक करूया, पंचवीस हजार नऊशे पंचावन्न नऊशे सत्तर आपल्याला इथे जाऊन चेक करूया. बघा कितीचा लो बनलाय, लो बनलाय पंचवीस हजार नऊशे एकोणसत्तरचा, पंचवीस हजार नऊशे सत्तर सांगितलं होतं आणि नऊशे पंचावन्न म्हणजे साधारणपणे ह्या एरियात अशी लेवल दिलेली होती, बरोबर. आणि नऊशे पंचावन्न म्हणजे साधारणपणे इथे कुठेतरी असा लेवल दिली होती, म्हणजे इथून वर जात आहे, ह्या एरियामध्ये रिव्हर्सल होणार, खाली येणार हे पण सांगितलं होतं, खाली कुठपर्यंत येणार हे पण सांगितलेलं होतं आणि आता इथून वर जाणार हे पण सांगितलं होतं, वर किती जाणार हे देखील सांगितलेलं होतं. तुम्ही चेक करू शकता, मेंबर्स ग्रुपमध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे. आता त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यावर हे सगळं दाखवलंय सुद्धा बघा, म्हणजे ह्या दोन लेवल आहेत, नऊशे पंचावन्नची आहे, नऊशे सत्तरची आहे, त्याला टच करून वर जायला लागलं तेव्हा वर जाताना वरची टार्गेट सुद्धा दिलेली होती. म्हणजे हा जर मेसेज तुम्ही वाचलात आणि तो जर आता मी हे ओपन करून दाखवण्याच्या पेक्षा मेसेजमध्येच काय लिहिलंय ते दाखवतो. निफ्टी फिफ्टीमध्ये सांगितल्याप्रमाणे सपोर्ट झोन मधून पुन्हा एकदा तेजी होत आहे. आता सव्वीस हजार त्रेचाळीस, सव्वीस हजार पंच्याऐंशी आणि सव्वीस हजार एकशे सतरा अशी टार्गेट येऊ शकतात. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता सर्वाधिक असते हे मी नेहमी सांगतो. तर सव्वीस हजार एकशे सतरा पर्यंत जाऊ शकतं असं सांगितलं होतं. त्यानंतर ते गेलं, जशी जशी टार्गेट आली सांगितल्याप्रमाणे तेजीचं पहिलं टार्गेट सव्वीस हजार त्रेचाळीस आलेलं आहे, तो मेसेज शेअर केला. तेजीचं दुसरं टार्गेट आलेलं आहे सव्वीस हजार पंच्याऐंशी, तो मेसेज शेअर झाला. त्यानंतर तेजीचं शेवटचं आणि तिसरं टार्गेटही आलेलं आहे हे पण सांगितलं आणि त्याचबरोबर हे पण सांगितलं की मोठ्या टाइम फ्रेममध्ये सव्वीस हजार एकशे तेहतीस हे टार्गेट असल्यामुळे किमान तिथपर्यंत तरी जाऊ शकतं. आणि पुढील अपडेट आता चालू अपडेट आता जेव्हा शॉर्ट टर्म मध्ये एम पॅटर्न बनेल तेव्हा दिली जातील, कारण तोपर्यंत ती तेजी चालू राहील असं सांगितलेलं होतं. तोपर्यंत तेजी चालू राहू शकते, म्हणजे शॉर्ट टर्म मध्ये आता जोपर्यंत एम पॅटर्न बनत नाही तोपर्यंत आता तेजी चालू राहू शकते असं सांगितलं होतं. आणि हे अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे त्यांना मार्केट चालू असताना सुद्धा अपडेट्स मिळत असतात. तुम्ही इथे बघू शकता कुठपर्यंत गेलं, गेलं खूप वरपर्यंत, एकशे सत्याऐंशी पर्यंत गेलं, पण त्यानंतर आता खाली यायला सुरुवात झाली आहे. आता आपल्याला प्रश्न आहे की उद्या काय होऊ शकतं. उद्या मला असं वाटतंय की आता तेजीची सर्व टार्गेट आलेली आहेत, अर्थात मोठ्या टाइम फ्रेमवरची टार्गेट अजूनही वर आहेत, पण आपण त्याचा विचार न करता शॉर्ट टर्म मध्ये मला असं वाटतंय की आता हे भरपूर मोठी तेजी झाली आहे, इथपर्यंत खाली आलंय, कदाचित आणखीन थोडंसं खाली जाईल, त्यानंतर एक बाउन्स येईल आणि जेव्हा एम पॅटर्न बनेल, इथे बनला तर ठीक आहे, आणखीन वर जायला लागलं तर मोठ्या टाइम फ्रेमवरची टार्गेट्स आहेत ती आपल्याला उद्या ओपन झाल्यानंतर सांगण्यात येतील की कुठपर्यंत जाऊ शकतं. आणि वेल इन ॲडव्हान्स सांगितलं जातं, असं नाहीये की होऊन गेल्यावर सांगितलं जातं, वेल इन ॲडव्हान्स सांगितलं जातं की असं होऊ शकतं आणि इथपर्यंत जाऊ शकतं. तर जर वर जायला लागलं तर त्या पद्धतीनं सांगितलं जाईल, पण वर जात असताना हा हाय जर मोडला नाही, एम पॅटर्न बनायला लागला की मग आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये एकदा सेलिंग स्टार्ट होऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की काय होऊ शकतं. आता एम पॅटर्नची आपल्याला वाट बघायची आहे. एम पॅटर्न बनल्यानंतर शॉर्ट टर्म मध्ये एक सेलिंग अपेक्षित आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता मी काय केलंय आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती की तिन्ही याचं विश्लेषण केलेलं होतं, तिन्हीचं जसं विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनंच मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता मी तुम्हाला बँक निफ्टीचं दाखवतो. बँक निफ्टीमध्ये आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळाली आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुम्हाला वरच्या बाजूला टार्गेट्स दिलेली होती आणि सांगितलेलं होतं की जर समजा ह्या लेवलच्या वर टिकलं तर मग आणखीन तेजी होऊ शकते. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आता काय बाकी आहे, बँक निफ्टीमध्ये ह्याच्या वर गेलंय, आता थोडंसं खाली आलंय, पण कदाचित काय होईल बँक निफ्टीमध्ये आणखीन एकदा वर जाऊ शकतं. तर त्यामुळे उद्या निफ्टीमध्ये मी जे म्हणतोय ते निफ्टीमध्ये थोडंसं सावध राहण्याची गरज काय आहे, कारण बँक निफ्टीसाठी आपण ही टार्गेट दिलेली होती एकोणसाठ हजार तीनशे, एकोणसाठ हजार पाचशे. काल कदाचित तुम्हाला वाटलं असेल की अरे बापरे एवढं मोठं कसं काय टार्गेट दिलंय, पण एकोणसाठ हजार पाचशेच्या सुद्धा वर बँक निफ्टी गेलं, एकोणसाठ हजार सातशेच्या आसपास गेलं आणि तिथून खाली येतंय. उद्या कदाचित सुरुवातीला थोडंसं खाली आलं आणि परत वर जाताना वर जाऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण जी गोष्ट निफ्टीमध्ये आज झाली आहे ती कदाचित बँक निफ्टीमध्ये उद्या होऊ शकते आणि आणखीन एक वरच्या बाजूला मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे मी तुम्हाला इथे सांगितलं. आता आपल्याला पुढे जाण्यापूर्वी आपल्या ॲस्ट्रोचा मार्केटमध्ये ॲस्ट्रोचा वापर ह्या वेबिनार विषयी माहिती सांगतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲस्ट्रोचा वापर कसा होतो हे नक्की लक्षात आलंय. ह्याच्याविषयी आणखीन जर माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर येत्या रविवारी म्हणजे चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपण हे वेबिनार ठेवलेलं आहे. आपल्या Share Market Marathi परिवारातील सर्व सदस्यांना हे वेबिनार मोफत उपलब्ध होणार आहे. मात्र प्रत्येकानं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन कसं करणार तर त्याच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्याचसोबत पहिली जी पिन कमेंट आहे त्यामध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशनमध्ये काही नाही, तुमचं नाव एंटर करायचं आहे, मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस, एवढं रजिस्टर केलं की तुम्ही सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पुढच्या फॉर्मवर, पुढच्या पेजवर तुम्हाला त्याच्यामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल. त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करायचं, तो ग्रुप जॉईन करायचा. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला येणाऱ्या काळात हे जे आपलं वेबिनार होणार आहे त्याची जॉईनिंग लिंक वगैरे सर्व अधिक माहिती जी आहे ती त्या ग्रुपमध्ये दिली जाणार आहे. तर त्यामुळे तो ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. ह्यामध्ये आपण नक्की काय काय बघणार आहोत तर ह्या वेबिनारमध्ये शेअर मार्केटमध्ये ॲस्ट्रोचा वापर होतो का हे समजून घेणार असे आहोत, होत असेल तर किती होतो हे समजून घेणार आहोत, हे आपल्याला ॲस्ट्रो शिकणं अवघड आहे का हे समजून घेणार आहोत, जर आपल्याला शिकायचं असेल तर आपण कसं शिकू शकतो हे समजून घेणार आहोत. असे जे काही बेसिक मूलभूत प्रश्न आपल्या मनात असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं ह्या वेबिनारमध्ये दिली जाणार आहेत. तर त्यामुळे हे वेबिनार अटेंड करायला अजिबात विसरू नका. आपण आता पुढे जाऊया. सेमिनार किंवा वेबिनार जे आहे ते अटेंड करणाऱ्या सर्व सदस्यांना अटेंड करणाऱ्या सर्व सदस्यांना एक आठवडा शेअर मार्केटच्या Astro अपडेट जे आहेत त्या मोफत दिल्या जाणार आहेत. म्हणजे जे आपण पेड कोर्सच्या सदस्यांना सांगतो किंवा आपल्या मेंबर्सना सांगतो त्या सर्व अपडेट्स तुम्हाला सुद्धा एक आठवड्यासाठी मोफत मिळतील हे वेबिनार तुम्ही अटेंड केल्यानंतर. तर हे वेबिनार विषयी माहिती दिली आहे. तुम्ही तुमच्या ओळखीच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये ज्यांना ज्यांना शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल त्यांना या वेबिनारचे रजिस्ट्रेशन फॉर्मची लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी बँक नंतर सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये देखील जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सेन्सेक्समध्ये सुद्धा आपण वरच्या बाजूला काही लेवल्स दिलेल्या होत्या. आता त्या लेवल्स काय झालंय, चुकून त्या डिलीट झाल्यात. तर आपण इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या बाजूला आपल्याला इथे ज्या पद्धतीनं आज ओपन झालं सेम निफ्टी प्रमाणे सेलिंग आलं पहिलं आणि त्यानंतर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं आपल्याला झालेली आहे, ज्याचं मी तुम्हाला कालच एक्सप्लेनेशन केलेलं होतं. आता आपल्याला काय अपेक्षा आहे की एक एम पॅटर्न बनण्याची अपेक्षा आहे. बघा इथे काय होतंय, आता जसं मी ह्यापूर्वी सांगत होतो की आपल्याला काय होत होतं ह्यापूर्वी खाली येत असताना लोअर लो लोअर हाय बनत होतं, म्हणजे लो जे आहे ते खाली खाली बनत होते, हाय जे आहेत ते सुद्धा खाली खाली बनत होते. हे सगळे हाय आहेत बघा, एका खाली एक, म्हणजे हाय जर बघितले तर खाली खाली बनत चाललेत, लो जे आहेत ते खाली खाली बनत चाललेत. मंदीमध्ये असं होतं. तेजीमध्ये काय होतं, तेजीमध्ये हायर हाय बनतात बघा, हायर हाय बनले, तेजीमध्ये हायर हाय बनतात, हायर लो बनतात. आता हे चक्र ज्या वेळेला पहिल्यांदा डिस्टर्ब होतं, कसं डिस्टर्ब होणार, समजा आहे इथेच एम पॅटर्न बनायचा झाला तर काय होईल, इथनं खाली आलंय, वर जाताना तेजीमध्ये काय बनतो, हायर हाय बनतो. म्हणजे वर जाताना काय झालं पाहिजे, हा हाय मोडून वर गेला पाहिजे, पण तसं झालं नाही आणि त्याच्या अलीकडेच आपल्याला जर सेलिंग आलं तर काय होणार, आपल्याला इथे हा हायर बनला मात्र हा लोअर हाय बनला. इथे आपल्याला पहिल्यांदा समजतं की आता सेलिंग होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर लोअर लो बनायला लागला, इथनं खाली यायला लागलं तर मग समजतं की अरे हा आता आपल्याला एम पॅटर्न पण पूर्ण झालाय, सेलिंग यायला लागलं, इथून मग खाली सेलिंग स्टार्ट होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला खालच्या बाजूला डब्ल्यू पॅटर्न, वरच्या बाजूला एम पॅटर्न बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्या पद्धतीनं जेव्हा एम पॅटर्न होईल त्यानंतर आपल्याला सेलिंग येऊ शकतं. जोपर्यंत एम पॅटर्न बनणार नाही तोपर्यंत सेलिंगची अपेक्षा ठेवायची नाहीये. तर हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील तर, किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.